मैयाच्या कक्षाकडे निघाले. आता महाराज, अद्याप नंदी महाराजांनी गणेशांना पाहिलेलं नव्हतं. गणेश नेमके आहेत कोण? हा गण नेमका आहे. भवानी मातेचा तो पुत्र होता. किती बरं बलाढ्य असावं. आता सांगतात नंदी महाराज आले आणि गणेशांना म्हणायला लागले, अरे पुत्र, तू कोण आहेस? तेव्हा नंदी महाराजांना गणेश महाराजांनी युद्धामध्ये धारातीर्थी जमिनीवरती पाडलं आणि जेव्हा जमिनीवरती पाडलं, नंदी महाराजांना प्रचिती झाली की अरे हा बालक काही साधारण नाही, हा बालक अद्भुत आहे. तेव्हा नंदी महाराजांना प्रचिती झाली आणि नंदी महाराज युद्धभूमी सोडली नंदी महाराजांनी आणि निघून जायला लागले. जेव्हा निघून जायला लागले, हर हर भोले, हर हर महादेव, हर हर महादेवाची ध्वनी करत जायला लागले. अरे हा बालक नेमका कोण आहे? या बालकांना मला हरवलं. अरे मी काही साधारण आहे का? भोले बाबा चला, भोले बाबा. त्या बालकाला एकदा पहा, त्या बालकाला एकदा बघा, काय केलेलं आहे त्या बालकाने एकदा, कोण आहे तो बालक एकदा पहा. तेव्हा भोलेनाथ आले, कोण आहेस तू आणि इथे पार्वती आईच्या कक्षाच्या बाहेर काय करत आहेस? सांगितलं, अहो ती पार्वती माझी आई आहे आणि तिच्या रक्षणार्थ मी इथे थांबलेलो आहे. आवाज वाढव. भोले बाबा म्हणतात, चल मला आत जाऊ दे, माझी पत्नी आहे, चल बालका बाजूला हो, मला जाऊ दे. गणेशांनी सांगितलं, काहीही झालं मी तुम्हाला ओळखत नाही, मी माझ्या वाटेचा आदेश खाली पडू देणार नाही, मी तुम्हाला आतमध्ये जाऊ देणार नाही. आता सांगितलं आतमध्ये जाऊ देणार नाही. तेव्हा भोलेनाथांना राग आला. भोलेनाथ विचार करायला लागले, अरे मला नाही म्हणणारा त्रिभुवनामध्ये जन्माला आलेला नव्हता, हा कोण आहे? तेव्हा भोले बाबांचं आणि गणेशांचं महाभयानक असा युद्ध संग्राम सुरू झाला. दोघांचंही युद्ध सुरू झालं. सर्व त्रिभुवनातली जनता हे सर्व बघत होती. सांगतात सगळे 33 कोटी देवता हे युद्ध बघत होती. दोघांचंही महाभयानक असा युद्ध संग्राम सुरू होता. सांगतात तिसरा डोळा भोलेनाथांचा उघडलेला होता, तिसरा डोळा उघडलेला होता. दोघांचाही युद्ध संग्राम सुरू होता. पार्वती मैयांना मात्र काहीही खबर नव्हती काय सुरू आहे बाहेर. पार्वती मैया बालक का बरं भोले बाबांसोबत युद्ध करत असेल, सगळ्यांना प्रश्न पडलेला होता. सांगतात दोघांचंही युद्ध सुरू होतं आणि गणेशही माघार घेत नव्हते, भोलेनाथ सुद्धा माघार घेत नव्हते. आता काय करायचं? सगळे त्रिभुवनातले देवता म्हणायला लागले, काहीतरी करावं, हा युद्ध संग्राम थांबला पाहिजे, थांबला पाहिजे. परंतु युद्ध संग्राम थांबत नव्हता. आता सांगतात आहे युद्ध संग्रामामध्ये भोलेनाथांना राग आला, एवढा राग आला, एवढा राग आला, भोलेनाथांनी गणेशांना जमिनीवरती पाडलं आणि त्यांचा शिरच्छेद करून टाकला, शिरच्छेद केला. सांगतात ज्यावेळी शिरच्छेद केला, पार्वती मैयानी तो भयानक ध्वनी युद्धाचा ऐकला आणि स्वतःच्या कक्षातून बाहेर आली. जशी बाहेर आली, गणेशांना धारातीर्थी जमिनीवरती पडलेलं बघितलं आणि बघायला लागली, आपला पुत्र धारातीर्थी पडलेला आहे. आपल्या पुत्राची ही अवस्था बघून पार्वती माता रडायला लागली, डोळ्यातून अश्रू यायला लागले. अहो भोलेनाथ, तुम्ही काय केलं भोलेनाथ? अहो हा आपला पुत्र होता भोलेनाथ, आपला पुत्र होता. भोलेनाथ म्हणायला लागले, अगं पार्वती, आपला पुत्र कार्तिकेय आहे, हा पुत्र आहे आपला, हे मला माहिती नव्हतं पार्वती. सांगितलं भोले बाबा, अहो हा आपला पुत्र होता, गंगेच्या आणि माझ्या समागमातून हा निर्माण झालेला पुत्र होता भोले बाबा. अहो तुम्ही काय केलं भोले बाबा? तुमचा तिसरा नेत्र तर उघडला, परंतु तुम्ही या पुत्राला आपला मारून टाकलं. अहो याचा शिरच्छेद केला. अहो काय केलं भोले बाबा तुम्ही? अहो हा गण होता, ज्या प्रकारे सगळे गण तुमचं रक्षण, पुत्र होता भोले बाबा, आता काहीही करा परंतु माझ्या पुत्राला पुन्हा एकदा जिवंत करा भोले बाबा. जेव्हा आग्रह धरला, भोले बाबांनी सांगितलं, अगं पार्वती, एकदा एखाद्याचा शिरच्छेद झाला तर त्याला पुन्हा जिवंत करता येत नाही पार्वती, कसं करू? आणि ती शिर माझ्याकडे घेऊन ये. सांगतात त्यावेळी नंदी महाराज उत्तर दिशेला बाकी गणांना घेऊन गेले आणि उत्तर दिशेला एक गज दिसला, एक हत्ती दिसला आणि त्या हत्तीचं मुख घेतलं आणि हत्तीचं मुख घेऊन हत्तीचं मुख प्राप्त करून ते मुख नंदी महाराजांनी सोबत आणलं. आणि जेव्हा त्या सोबत आणलं, नंदीला सांगितलं, नंदी दे मुख इकडे दे. आणि ते मुख सांगतात गजाचं होतं, गजाननाचं होतं. आणि ते गजाचं मुख घेतलं आणि मुख घेऊन सांगितलं, पार्वती काही एक काळजी करू नको पार्वती, हे मुख मी आपल्या पुत्राला बसवेन, आपला पुत्र पुन्हा एकदा जिवंत होईल, तू काळजी करू नकोस पार्वती. सांगतात ते मुख भोले बाबांच्या आदेशानुसार ते मुख पुन्हा एकदा गणेशांना त्या विनायकाला बसवण्यात आलं. सांगतात अगोदर ते विनायक होते, परंतु सांगितलं की ज्यावेळी गजाचं मुख त्यांना बसवण्यात आलं त्यावेळी तेच विनायक त्यांना गणेश म्हटलं जायला लागलं. सांगतात पार्वतीला सांगितलं, पार्वती काही एक काळजी करू नको, तुझा पुत्र पुन्हा एकदा मंत्र अभिमंत्रित करून मी जिवंत करण्याचं काम करणार आहे. सांगतात गणेशांना ती गजमुख विनायकाला ती गजमुख लावण्यात आलं आणि पुन्हा एकदा गणेश महाराज जिवंत झाले आणि त्या विनायकाला गजानन असं नाव प्राप्त झालं, गणेश नाव प्राप्त झालं. बोले श्री गणेश महाराज की, श्री महाराज की, श्री भोलेनाथ भगवान की, श्री पार्वती मैया की. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. सांगतात, ज्यावेळी गणेशांना पुन्हा एकदा विनायकांना गजमुख लावण्यात आलं, त्यांना गणेश म्हटलं गेलं. आणि त्यावेळी पार्वती मैयानं सांगितलं की माझ्या गजाला असं मुख लागलेलं आहे, माझ्या गणेशाला, माझ्या विनायकाला असं मुख लागलेलं आहे, कोणत्याच देवतेला असं पशुचं मुख नाही. देवा, ही जनता, हे लोक माझ्या